बघितलं ना, हे साबुदाणा पापड किती कुरकुरीत झालेले आहेत आणि पांढरे शुभ्र झालेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आपण साबुदाणा पापड करणार आहोत. साबुदाणा शिजवायची गरज नाही, काहीही नाही, फक्त साबुदाणा पाण्यात टाकायचा आणि त्याचे पापड बनवायचे. खूप सोपी रेसिपी आहे, तर शेवटपर्यंत बघा. आणि हो, ही रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा. बऱ्याच जणांची तक्रार असते, साबुदाणा पापड केले ना की ते कडक होतात, साबुदाणा दाताला चिकटतो, कुरकुरीत होत नाहीत पापड. पण तुम्ही माझ्या पद्धतीनं पापड नक्की करून बघा. हे साबुदाणा पापड अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. चला तर रेसिपी सुरू करूया. पण हो, चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. साबुदाणा पापड करण्यासाठी इथे बघा, मी ना अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आहे ना, आपण जाडसर साबुदाणा आहे हा, तुम्हाला माहितीच असेल की बारीक सुद्धा साबुदाणा मिळतो, पण मी जाड साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपण बाजूला ठेवून देऊया आणि आता याच भांड्याने आपण पाणी मोजून ठेवूया गरम करायला. एक भांड भरून आपण साबुदाणा घेतलेला आहे. अर्धा किलो साबुदाणा आहे, पण तो भांड्याने मोजून घ्यायचा आहे. एक भांड भरून साबुदाणा घेतल्यानंतर आपण त्याच्या पाच पट पाणी टाकायचं आहे, म्हणजे पाच भांडी पाणी मी याच्यामध्ये टाकणार आहे. हे पाणी आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळून घेतलेलं आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आता मी याच्यामध्ये साबुदाणा टाकून घेते. साबुदाणा मी एकदा पाणी टाकून धुवून घेतलेला आहे. अगदी खळखळ धुवून घ्यायचा नाही, पण एकदा पाणी टाकून साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा, नंतर गरम पाण्यामध्ये टाकायचा. गरम पाण्यामध्ये साबुदाणा मिक्स करूया आणि लगेचच याच्यावरती झाकण ठेवूया आपण. आदल्या दिवशी रात्री ही प्रोसेस मी केलेली आहे, म्हणजे आठ नऊ वाजता रात्री आपण साबुदाणा भिजत घालायचा गरम पाण्यामध्ये आणि हा रात्रभर भिजू द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी याचे पापड करायचे. आता मी झाकण ठेवलेलं आहे याच्यावरती, दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघूया. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघतो आहोत साबुदाणा गरम पाण्यामध्ये चांगला भिजला असेल. तुम्ही बघू शकता साबुदाणा हा फुललेला आहे. बघा, सगळं पाणी साबुदाण्याने शोषून घेतलेलं आहे. आपण फक्त गरम पाण्यामध्ये साबुदाणा टाकला आणि रात्रभर त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि तुम्ही बघू शकता साबुदाणा अतिशय छान फुललेला आहे, तो शिजलेला आहे. आपण अजिबात साबुदाणा खळखळ उकळून शिजवलेला नाहीये, फक्त गरम पाण्यामध्ये टाकलेला आहे. आता हा साबुदाणा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहोत. जास्त बारीक नाही करायचा, अगदी अर्धा सेकंद मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. साबुदाणा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या आधी आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. दोन चमचे मीठ मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. मीठ आता आपण चांगलं मिक्स करूया आणि मिक्स करतानाच तुम्हाला जर असं वाटलं ना की साबुदाण्यामध्ये पाणी कमी आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता. मला आहे ना पाणी थोडंसं कमी वाटतं आहे, त्यामुळे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि गरम पाणी याच्यामध्ये टाकणार आहे.
काही काही साबुदाणा आहे ना तो जास्त फुलतो, पाणी खूप शोषून घेतो आणि काही साबुदाणा पाणी कमी शोषून घेतो. त्याच्यामुळे आपण आदल्या दिवशी पाणी आहे ना बेतानीच टाकायचं, दुसऱ्या दिवशी आपण परत पाणी टाकू शकतो. या साबुदाण्याने खूपच पाणी शोषून घेतलेलं आहे, म्हणून ना कालच्याच भांड्याने मी दोन भांडी पाणी गरम केलं आणि ते पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. म्हणजे एकूण आपल्याला सात भांडी पाणी लागलेलं आहे. एक भांडं भरून साबुदाणा मी घेतला होता, त्याच भांड्याने मोजून सात भांडी पाणी मला इथे लागलेलं आहे. तुम्ही आहे ना जसा साबुदाणा असेल त्या पद्धतीनं पाणी कमी जास्त करून घ्या. पळीने आपल्याला पापड टाकायचे आहेत. पळीने पापड टाकता येतील अशी कन्सिस्टन्सी आपल्याला या मिश्रणाची हवी आहे, त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकून घ्या. मीठ आणि पाणी व्यवस्थित टाकल्यानंतर मी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडं थोडं साबुदाणा टाकून घेऊया आणि तो फिरवून घेऊया. अगदी थोडा वेळ फिरवायचा आहे, खूप बारीक आपल्याला करायचं नाहीये. तुम्ही बघू शकता साबुदाण्याच्या थोड्याशा गाठी झालेल्या आहेत, तेवढ्या गाठीच फक्त आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. आता मिक्सरला मी अगदी थोडा वेळ फिरवून घेते आहे हे मिश्रण आणि तुम्ही बघू शकता आता मिक्सरला मी हे मिश्रण फिरवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं फक्त गाठी आपण सोडून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये थोडासा साबुदाणा ही दिसतो आहे अख्खा अख्खा. आता मी दुसरं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण मिक्सरमध्ये फिरवलेलं मिश्रण टाकून घेऊया आणि अशाच पद्धतीनं बाकीचा सर्व राहिलेला जो साबुदाणा आहे ना तो मिक्सरमध्ये काढून घेऊया. अगदी खूप वेळही आपण मिक्सरला बारीक करायचं नाही, नाहीतर हे मिश्रण चिकट होऊन जाईल. म्हणून अगदी थोडा वेळच, अर्धा सेकंद सुद्धा नाही, त्याहीपेक्षा कमी वेळ मिक्सरला फिरवायचं आणि लगेचच बाजूला काढायचं आणि हे मिश्रण एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी साबुदाणा अजिबात बारीक केलेला नाहीये, फक्त थोडा वेळ फिरवून घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला साबुदाणा सुद्धा अख्खा अख्खा दिसतो आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता आपण या पातेल्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊया. अशाच पद्धतीनं सगळा साबुदाणा मिक्सरला मी फिरवून घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकता आपण याच्यामध्ये मीठ सुद्धा टाकलेलं आहे, त्याचबरोबर लागेल तितकं पाणी सुद्धा टाकलेलं आहे आणि आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे आपल्याला. पळीने पापड टाकता यायला पाहिजे. अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला घट्ट किंवा पातळ जसं पाहिजे तसं करायचं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण जास्त पातळही नाहीये आणि खूप घट्टही नाहीये. आता हे आपण बाहेर घेऊन जाऊया आणि उन्हामध्ये हे पापड टाकूया. मी खाली बेडशीट टाकलेलं आहे, त्याच्यावरती प्लास्टिकचा पेपर टाकलेला आहे आणि प्लास्टिकच्या पेपरवर आपण हे पापड आता टाकणार आहोत. पळीनेच आपल्याला हे पापड टाकायचे आहेत.
पळीमध्ये मिश्रण घेतलेलं आहे आणि एक पापड तयार करायचा आहे आपल्याला. असा गोल गोल फिरवायचा आहे पळीने आणि पापड अगदी छान गोल करायचा आहे. हे पापड आहे ना उन्हामध्ये मी असे सुकवून घेणार आहे. संध्याकाळी घरात आणून ते पलटी करणार आणि दुसऱ्या दिवशी परत उन्हामध्ये त्याची दुसरी बाजू भाजून घेणार. म्हणजे पापड अगदी कडकडीत भाजून निघतील उन्हामध्ये आणि ते अगदी वर्ष काय दोन वर्ष सुद्धा टिकतील. कुठलाही उन्हाळी वाळवण आपण अगदी कडकडीत उन्हामध्ये दोन ते तीन दिवस वाळवून घ्यायचं. म्हणजे हे वाळवण आहे ना अगदी वर्षभर छान टिकतं, अजिबात खराब होत नाही. ही साबुदाणा पापडची रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे. बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने साबुदाणा पापड करतात. काही जण रात्रभर साबुदाणा भिजवतात, दुसऱ्या दिवशी तो पाण्यामध्ये चांगला शिजवतात आणि त्याचे पापड करतात. काही जण साबुदाणा आणि बटाट्याचेही पापड करतात. काही जण साबुदाण्याचं पीठ करतात, म्हणजे साबुदाणा दळण आणतात आणि त्या पिठाचे पापड करतात. पण तुम्ही या पद्धतीने ना साबुदाणा गरम पाण्यामध्ये भिजून दुसऱ्या दिवशी मिक्सरला फिरून त्याचे पापड करून बघा, इतके खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात ना. तुम्ही नेहमी याच पद्धतीने पापड करताल. इतकी सोपी पद्धत आहे ही आणि पापडही अगदी छान होतात. तुम्ही करून बघा, मगच तुम्हाला कळेल. मी आणि माझ्या सासूबाईंनी दोघींनी मिळून हे पापड उन्हामध्ये वाळायला टाकलेले आहेत आणि मी तुम्हाला जवळूनही दाखवते आहे. तुम्ही बघू शकता पळीमध्ये हे मिश्रण घ्यायचं आणि अशा पद्धतीनं पापड करायचे आणि अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला की हा पापड टाकल्यावर अगदी छान गोल गरगरीत व्हायला पाहिजे. तो अगदी पसरटही नाही व्हायला पाहिजे. पसरट झालं की समजायचं आपलं मिश्रण पातळ झालेलं आहे आणि गोल जर झाला नाही तर समजायचं की मिश्रण घट्ट झालेलं आहे. अशा वेळी तुम्ही आहे ना ते पीठ ॲडजस्ट करून घ्या. पीठ कसं ॲडजस्ट करायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतेच. आता तुम्ही बघू शकता सगळे साबुदाणा पापड आपण पळीने टाकलेले आहेत आणि आता हे उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहेत आपल्याला. संध्याकाळपर्यंत हे पापड मी उन्हामध्ये वाळून घेणार आहे आणि बघा संध्याकाळी मी हे घरामध्ये आणलेले आहेत. आता हे पापड आपण पलटी करणार आहोत. दिवसभर पापडला चांगलं ऊन लागलेलं आहे आणि वरची बाजू सुकलेली आहे. आता आपण पलटी करूया आणि तुम्ही बघू शकता पापड अगदी सहज निघतायत. हे सगळ्याच्या सगळे पापड अशा पद्धतीने आपण पलटी करून घेणार आहोत, कारण वरची बाजू उन्हाने चांगली वाळलेली आहे पण खालची बाजू ओलसर आहे, म्हणून आपण ते पलटी करणार आहोत. आणि रात्रभर हे असेच सुकून घेणार आहे मी आणि दुसऱ्या दिवशी परत एकदा उन्हामध्ये ठेवणार आहे. आणि वरची बाजू चांगली वाळून घेतल्यामुळे हे पापड अगदी पटपट पलटी होत आहेत. पापड आपण पलटी करून घेईपर्यंत मी तुम्हाला आता मिश्रण कसं ॲडजस्ट करायचं ते सांगते. साबुदाण्याचं मिश्रण जर घट्ट झालं तर आपण त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आणि ते मिश्रण आपल्याला पाहिजे तसं घट्ट पातळ करायचं. आणि जर साबुदाण्याचं मिश्रण पातळ झालं तर मात्र काय करावं लागेल, त्याच्यामध्ये साबुदाण्याचं पीठ टाकावं लागेल, पण ते शिजवून टाकायचं आहे आपल्याला. म्हणजे तुम्हाला साबुदाण्याचं पीठ हे तयार करावं लागेल. मिक्सरला साबुदाणा फिरवून घ्यायचा आणि ते पीठ आपण थोड्याशा पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आणि ते शिजवलेलं पीठ आपण या मिश्रणामध्ये ॲड करायचं आणि मिश्रण घट्ट करायचं. मग तुम्ही हे पापड करू शकता. पण हे करण्यापेक्षा आहे ना तुम्ही आधी घट्टच मिश्रण ठेवा आणि लागेल तसं गरम पाणी त्याच्यामध्ये ॲड करा. हे खूप सोपं आहे. मिश्रण आधीच पातळ. आपण साबुदाणा पापड आदल्या दिवशी ना पलटी केलेले होते, ते फॅन खाली मी तसेच ठेवले होते आणि परत दुसऱ्या दिवशी सुद्धा मी उन्हामध्ये टाकलेले आहेत.
करू नका.
दोन्हीही बाजूने या पापडच्या आपण उन्हामध्ये चांगल्या वाळून घ्यायच्या. परातीमध्ये भरून परत एकदा मी तिसऱ्या दिवशीही ऊन देणार आहे याला. आणि अगदी कडकडीत वाळलेले हे पापड वर्ष काय दोन वर्ष सुद्धा खूप छान टिकतात, तुम्ही करून बघा. आणि इथे बघा तीन दिवस हे साबुदाणा पापड मी उन्हामध्ये अगदी छान वाळून घेतलेले आहेत आणि बघा किती पांढरे शुभ्र झालेले आहेत. आकारही अगदी छान गोल गरगरीत आलेला आहे, कारण पिठाची कन्सिस्टन्सी आपण अगदी व्यवस्थित ठेवली होती, त्यामुळे मिश्रण हे पसरलं नाही किंवा घट्ट एका जागी राहिलं नाही, अगदी परफेक्ट पापड गोल झालेला आहे. आता हे पापड आपण तळून घेऊया. आता छान वाळलेले आहेत. पापड वाळल्यानंतर मी आता तुम्हाला तळून दाखवते आहे. तळल्यानंतर सुद्धा बघा हे पापड किती छान फुलतात. तेल चांगलं गरम झाल्यानंतर हा पापड मी तेलामध्ये टाकलेला आहे आणि तुम्ही बघू शकता पापड अगदी चांगला फुललेला आहे. अशाच पद्धतीने मी तुम्हाला दोन तीन पापड तळून दाखवते आहे. बघा आपण किती छोटा पापड टाकला होता तेलामध्ये आणि तो किती छान फुललेला आहे आणि खायलाही अगदी खुसखुशीत लागतात हे पापड, अजिबात दाताला चिकटत नाही, काहीही नाही, खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात. तुम्ही या पद्धतीनं हे साबुदाणा पापड नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडतील आणि मी गॅरंटी देते तुम्ही याच पद्धतीनं नेहमी साबुदाणा पापड बनवाल, इतके छान होतात पापड. तर कशी वाटली मंडळी तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची आपली साबुदाणा पापडची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा म्हणजे त्यांना सुद्धा अगदी सोपी साबुदाणा पापडची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येणार आहे. तर तुम्ही नक्की साबुदाणा पापड बनवा आणि वर्षभर हे पापड डब्यामध्ये भरून ठेवा, अजिबात खराब होत नाही. पुन्हा भेटूया मस्त रेसिपी बरोबर. धन्यवाद.